नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, जर आपण कापूस या ठिकाणी 3बाय1वर लागवड केलेली असेल आणि खालची जर पातेगळ झालेली असेल तर या ठिकाणी बघू शकतो, ज्या ठिकाणी आपण 3बाय1वर योग्य उंचीवर शेंडी खुडणी केलेली आहे, तर आपल्या वरच्या फांद्यालाच आपल्याला त्या ठिकाणी 15 ते 20 बोंड घ्यायचे असल्यास आपल्याला या अवस्थेत आता फवारणी करणं महत्त्वाचं आहे. शेवटच्या फवारणीमध्ये आपण 05234चा वापर करू शकतो. ज्या ठिकाणी आपल्या फळफांद्या वाढलेल्या आहेत, ज्या शेंड्याकडील फळफांद्या वाढलेल्या आहेत व त्यांचं आपल्याला पाते लागण्यासाठी व जी बोंड लागलेली आहेत त्याचं वजन बनण्यासाठी आपल्याला या ठिकाणी 05234 किंवा 134013चा वापर आपण या ठिकाणी करू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, आपण याच्यामध्ये महाधनचं फ्लॉवरिंग स्पेशल देखील वापरू शकतो. आपल्याला वरच्या ज्या 3 ते 4 फळफांद्या आहेत यालाच आपण 15 ते 20 बोंड घेऊ शकतो. आता उद्या जी आपली एक शेवटची फवारणी आपण करणार आहोत ती देखील आपण सविस्तर त्याचा व्हिडिओ घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, 3बाय1मध्ये आपण चांगल्या पद्धतीनं 40 ते 50 बोंड, वजनदार बोंडही घेणार आहोत. मागील 4 ते 5 वर्षाच्या अनुभवानुसार आपल्याला चांगल्या पद्धतीने याही वर्षी बोंड संख्या दिसत आहे आणि त्याविषयीचा संपूर्ण सविस्तर व्हिडिओ आपण डिटेलमध्ये 1 ते 2 दिवसात या ठिकाणी टाकण्याचा प्रयत्न करू. तर शेतकरी मित्रांनो, शेवटची जी फवारणी होणार आहे त्याबद्दलचा डिटेल व्हिडिओ आपला उद्या येईल. आणि अशा पद्धतीनं आता शेंड्याकडील ज्या फळफांद्या वाढलेल्या आहेत त्याचे बोंड अवस्थेत या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं परिपक्व बोंड होत आहेत. त्यामुळे नवीन असाल तर निश्चितच.